करून आपण तसेच वागत राहिलो तेव्हा त्या आणि या राजवटीत फरक तो काय राहिला. पण मला एका गोष्टीचं समाधान मी पुन्हा एकदा सांगतो की आमचे सगळेच राज्यातले मंत्री, मग देसाई साहेब आहेत, थोरात साहेब आहेत, अब्दुलजी आहेत आणि केंद्रातले आपले रावसाहेब आहेत, आहेत अपेक्षा एकमेकाकडनं आहेत, असणारच. अपेक्षेशिवाय काय आयुष्य असूच शकत नाही. आम्ही तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करा, तुमच्याकडे अपेक्षा व्यक्त करायच्या, तुम्ही आमच्याकडे व्यक्त करायच्या. पण रावसाहेब, आज मी तुम्हाला सगळ्यांच्या समोर शब्द देतो की जर तुम्ही मुंबई नागपूर बुलेट ट्रेनसाठी पुढाकार घेणार असाल तर हे सरकार तुमच्या सोबतीने प्रत्येक पावलावरती मजबूतीने उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. कारण ही आमची इच्छा आहे, ही आमची अपेक्षा आहे, हे आमचं स्वप्न आहे. म्हणजे पुन्हा मी याच्यात काही राजकारण आणू इच्छित नाही, पण आमची अपेक्षा अशी होती की देशातला पहिला मार्ग जो अहमदाबाद मुंबई बुलेट ट्रेनचा होतोय त्याच्यापेक्षा आमची अशी इच्छा होती की माझ्या राज्याच्या दोन राजधानी, एक राजधानी आणि उपराजधानी हा जोडणारा जर का लोहमार्ग, जसं आपण हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग करतो आहोत, त्याचबरोबरीने मुंबई नागपूर बुलेट ट्रेन होणार असेल तर आज मी तुम्हाला शब्द दिला, तुम्ही प्रेझेंटेशन नाही दिलं तरी चालेल, मी तुमच्या सोबत आहे, मी तुमच्या सोबत आहे. कारण हीच हीच तर एक कामाची पद्धत असली पाहिजे. राजकारणाच्या ठिकाणी राजकारण ठीक आहे, करा, काय हरकत नाही, पण आपण ज्याप्रमाणे तुम्ही ती एक आठवण सांगितली तुमची जिल्हा परिषद सदस्याची आणि तुम्हाला तुमच्यावर विश्वास ठेवत नव्हते पैसे द्यायला, आज सुद्धा ठेवतात की नाही माहित नाही, पण नाही, एक गमतीचा भाग सोडा, कारण रावसाहेब बऱ्याच दिवसांनी भेटले, जुने सहकारी आहेत, थोडीशी गंमत जमत नाही केली तर मजा येत नाही. पण तुम्ही जी आठवण सांगितली रावसाहेब, तुमची आठवण वेगळी, तुम्ही तर तळागाळातले कार्यकर्ते सगळेच लढत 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 प्रतिकूल परिस्थितीचा सामना करत आपलं एक ध्येय, आपला एक विचार घेऊन पुढे सरकत सरकत तुम्ही इथपर्यंत पोहोचलात. माझी एक वेगळी आठवण आहे. मी काय साहजिकच आहे, हिंदू हृदय सम्राटांचा सुपुत्र, shivsena प्रमुखांचा मुलगा म्हणून मला रस्त्यावरती उतरून लढा देण्याची अशी वेळ आली नाही. मोर्चाचं नेतृत्व केलं आणि तशी वेळ आली तर नक्की करेन मी, तो भाग वेगळा. पण माझी सुद्धा एक आठवण अशी आहे की सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सालचं, बरोबर ना चंद्रकांतजी, तेव्हा मराठवाडा सांस्कृतिक मंडळाच्या त्या मैदानावरती प्रचंड म्हणजे तुडुंब दुथडी भरून वाहणारी सभा होती shivsena प्रमुखांचं. पहिल्यांदा मला वाटतं तेव्हा महापालिका होत्या आणि त्यावेळेला मी व्यासपीठावरती पण नव्हतो, मी राजकारणामध्येच तेव्हा नव्हतो. मी कुठे होतो? त्या सभा त्या व्यासपीठाच्या पाठी जी एक गच्ची आहे त्या गच्चीवरून मी ते दृश्य बघत होतो. आणि मी तेव्हा म्हणजे ती गर्दी, ते सगळं जल्लोष, ते वातावरण, shivsena प्रमुखांचं भाषण, हे सगळं तो सगळं ते मी अगदी त्याचा अनुभव घेत होतो. मला काय माहिती, मी मी ते प्रचाराला आले, मी त्यांच्यासोबत आलो सभा बघायला. आणि तेव्हा मला ध्यानीमनी पण नव्हतं की कधीतरी मला सुद्धा व्यासपीठावरती यावं लागेल आणि मुख्यमंत्री म्हणून यावं लागेल. तुम्ही जे बोलता ते बरोबर आहे, राजकारणात कधी काय घडेल हे सांगता येत नाही, पण ते कसं घडू द्यायचं ते आपल्या हातात आहे. जसा एक मार्ग आपण आखतो तसा मार्ग आपल्यासमोर पाहिजे. नेमकं जायचं कुठे आहे सगळं काही. आता सत्तरबाई बोलले की आम्हाला पैसे पाहिजेत, बजेट पाहिजे, हो देतो, सगळं देतो, पण दिल्यानंतर करणार काय आहे, मार्ग आहे का, जायचंय कुठे ते पहिले ठरवा. आणि एकदा ठरल्यानंतर, म्हणून मला रेल्वे का आवडते की रूळ असतात, रूळ सोडून इकडे तिकडे जाऊ शकत नाही. रूळ सोडून हा त्याला मध्ये डायव्हर्शन मारलं तर आमच्या स्टेशनवर येऊ शकतात, पण रूळ रूळ सोडून तरी इंजिन जात नाही. तर अशी एक दिशा पाहिजे. आज मला एक अभिमान वाटतोय की संभाजीनगरच्या जिल्हा परिषदच्या स्वतःच्या इमारतीचं मी भूमिपूजन म्हणत नाही, कारण कालच माझ्या कानावर आलेलं आहे की पंचेचाळीस वर्षात दुसऱ्यांदा भूमिपूजन, मास तिसऱ्यांदा, परवा चौथ्यांदा नाही. अब्दुलजी, तुम्ही जे सांगितलं की वीस कोटी पाहिजेत, अमुक कोटी पाहिजेत, देईन देईन, नाही थांबा टाळ्या वाजवायच्या नंतर देईन, पण मला प्रत्येक पैशाचा हिशोब पाहिजे आणि प्रत्येक पैशाचं काम दिसलं पाहिजे आणि टप्प्यावरती मी पैसे देईन. अगदी पहिले देऊन टाकले, पुढे काय झालं माहिती नाही, एवढ्या पैशाचे नारळ विकत आणले आणि पुन्हा एकदा भूमिपूजन केलं. हे नाही नुसते नारळ फटाफट आवाज येत आहे आणि बाकी काय होत नाही, अजिबात चालणार नाही. जे करायचं ते सर्व करेन, पण जे तुम्ही सांगितलेलं आहे की त्या त्या महिन्यामध्ये मला इकडे पुन्हा ही इमारत उभी राहिलेली पाहिजे म्हणजे पाहिजेच, तिकडे दया माया क्षमा चालणार नाही, अजिबात नाही. आणि ती केल्यानंतर मात्र, कारण जिल्हा परिषद ही एक पाटण आहे, आपल्या कारभाराचं पाटण आहे. जसं संपूर्ण देशाचं एक संसद आहे, राज्याची विधानसभा आहे, मोठमोठ्या शहरांच्या महापालिका असतात, नगरपालिका असतात, जिल्हा परिषद आहेत, सर्वसामान्य तिकडे लोक येत असतात. आता सुद्धा मी कार्यक्रमाला गेलो आणि कुठेही गेलो, आज मुख्यमंत्री काल नव्हतो, पण कुठेही गेलो तरी सर्व मंत्री महोदयांचा अनुभव तोच आहे की लोक एका अपेक्षेने तुम्हाला निवेदन देत असतात की माझं हे काम करा. आता सुद्धा गेलो होतो, कितीतरी स्वातंत्र्य सैनिक वयोवृद्ध झाले आता, पण मोठ्या अपेक्षेने माझ्याकडे निवेदन दिले, सगळ्यांचे घेतलेत आणि जे जे करता येईल शक्य शक्य आहे ते सगळं केल्याशिवाय मी राहणार नाही हा शब्द त्यांना मी दिलेला आहे. पण त्यांच्या अपेक्षा असतात. ही सगळी जुनी जाणती माणसं असतात. काही आता तुम्ही शेतकऱ्यांचा उल्लेख केला, ते फोटो मला दाखवले आणि हेच चाललेलं आहे. ही जी एक आता परिस्थिती ओढवलेली आहे त्याला क्लायमेट चेंज म्हणायचं आणि आहे हे दुर्भाग्य आहे आपलं. हे तोंडाला पट्ट्या लावून बोलणं, एकमेकाच्या सोबत अंतर ठेवणं, त्याच्यानंतर म्हणजे आपण म्हणतो असं की आम्ही हातात हात घालून काम करू. आता हात घाला, हातात हात धरायची सुद्धा पंचायत, हात धरले की हात धुवा.
हात धुवा, अंतर ठेवा, मास्क लावा, हे सगळे दुष्परिणाम आहेत, फटके. अतिवृष्टी सुद्धा अशी होते की काही दिवसातला पाऊस काही तासामध्ये असा पडतो, ढगफुट ढगफुटी ढगफुटीशिवाय दुसरा शब्दच नाही येत त्याच्यात. अचानक कुठे पूर येतोय, काही काही ठिकाणी तर असं होतंय की पाऊस भलतीकडे पडतो पण उतारामुळे पाणी इकडे घुसतं. हे सगळे असे जे काय परिणाम आपल्याला आता भोगावे लागतात त्याचा सगळ्याचा मुकाबला करत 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 आपण पुढे वाटचाल करतो आहोत. त्याच्यामुळे या सगळ्या आपल्या बांधवांना, माता भगिनींना त्यांच्या आयुष्यामध्ये एक अपेक्षा माझी पूर्ण होईल असं वाटणारं, मी म्हणेन नुसती जिल्हा परिषद नाही तर हे जनतेसाठी एक वेगळं सेवेचं मंदिर आहे. त्या मंदिराचं पावित्र्य त्याच्यामध्ये जपलं गेलं पाहिजे, त्याचं पावित्र्य पाहिजे, लोकांना सुद्धा यावंसं वाटलं पाहिजे. हे आता कशाला जायचं जिल्हा परिषद, ते एवढ्या सगळी घाण झालेली आहे, जिन्यामध्ये लोक थुकून ठेवतात, बाथरूममध्ये जायची सोय नाही, बाथरूम आहे पण मास्क घातला तरी जावत नाही आतमध्ये. अशा जर का कारभार होणार असेल तर ते कार्यालय असण्यापेक्षा नसलेलं बरं. आणि म्हणून माझा आग्रह आहे की काम करताना असं काम करा ज्याचा उल्लेख आता देसाई साहेबांनी केला की निजामकालीन शाळा, काय वैभव आहे, पडक्या धडक्या शाळा, आपण त्याच्यामध्ये शिकवतोय काय शिक्षण. आता सुद्धा तो आपण आपला जो हे दिला, सूचना दिल्या सगळ्यांना, संतपीठ, संतपीठ मराठवाड्यामध्ये संतपीठ हे पाहिजेच, कारण मराठवाडा म्हटल्यानंतर आपण संतांची भूमी म्हणतो. त्या संतांची शिकवण म्हणजे नेमकं काय आहे ते शिकवण्यासाठी, ते सांगण्यासाठी एक संतपीठ करतो आहोत. तसंच निजामकालीन शाळा तो एक कलंक म्हणा काही म्हणा, पण ती तिकडे छान छोट्या का होईना पण टुमदार दिमागदार नवीन शाळा आपण उभ्या करतो आहोत. आणि तसंच मला हे जिल्हा परिषदेचं कार्यालय पाहिजे. या कार्यालयात नुसतं लोकांना आत येण्याची गरज नसली तरी सुद्धा जनता ते बघायला आली पाहिजे. असं कार्यालय झालं पाहिजे की अरे माझं जिल्हा परिषदेचं कार्यालय बघा कसं आहे, असं कार्यालय तुम्हाला दुनियेत सापडणार नाही, एवढं सुंदर पाहिजे. मी एक गेल्या महिन्यामध्ये मुंबईमध्ये महापालिकेच्या एका वॉर्ड ऑफिसचं उद्घाटन केलं. काय तुमच्याकडे जिल्हा परिषदेसाठी मोठ्या जागा आहेत, वॉर्ड ऑफिस सगळीकडेच काय मोठी आहेत अशातला भाग नाही, पण काही काही ठिकाणी बरे आहेत. पण एक गोष्ट मला त्याच्यात काय आवडली, नवीन होती रावसाहेब, त्याच्यामध्ये एक त्यांनी ठिकाण असं ठेवलंय, कार्यालयातल्या लोकांना थोडासा व्यायाम करता यावा म्हणून एक छोटी जिम पण ठेवलेली आहे. कारण सगळे का कार्यालयात येणारी लोक, काम करणारी लोक सुद्धा माणसंच आहेत. ते जर का सतत असे वाकून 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 काम करायला लागले तर त्यांच्याकडनं पण काम होणार नाही. त्यांना सुद्धा कुठेतरी एक त्यांच्या तब्येतीची काळजी घेणारं शासन आहे याची जाणीव करून देणारं असं ते कार्यालय पाहिजे. म्हणून माझी सूचना अशी आहे की इथे सुद्धा तुम्हाला या काही ज्या गोष्टी असतील तर जर का करता आल्या तर जरूर करा, जरूर करा. आपल्याला व्यायामशाळा नाही उघडायची, पण एक थोडंसं काहीतरी हालचाल झाली पाहिजे हातापायाची, तेवढं तरी केलं. सुंदर स्वच्छ टॉयलेट आहे, म्हणजे कामाचा दर्जा तर चांगला असलाच पाहिजे, पण चांगलं काम झाल्यानंतर कारभाराचा दर्जा सुद्धा उत्तम असलाच पाहिजे, ही माझी अट राहणार आहे. आणि या दोन अटी आणि त्याच्यामध्ये तिसरी म्हणजे वेळेत पूर्ण करणार, या जर का अटींची पूर्तता होत असेल तर मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो की मी या कामाला पैसे कमी पडू देणार नाही. मला ही मॉडेल इकडे दाखवले, उत्तम आहे, पण मला आता तारखा पाहिजेत, कोणत्या तारखेला काय होणार, या तारखेला एवढं झालं असेल, या तारखेला एवढं झालं असेल आणि या तारखेला उद्घाटन झालं असेल, या तारखा द्या आणि ते पूर्ण केल्यानंतर तुम्हाला टप्प्यावरती जेवढे पैसे लागतील तेवढे मी दिल्याशिवाय राहणार नाही. आणि यासाठी मगाशी ज्या माझ्या मी भावना व्यक्त केल्या की मराठवाडा मुक्ती संग्रामात जे सगळे ज्ञात अज्ञात, मी क्रांतिकारकच म्हणेन, शूरवीर, माता भगिनी सगळे जे आपल्यासाठी लढले, ज्यांनी अत्याचार सहन केला, रक्त सांडलं, अनेक जण त्यातले अज्ञात लोक काही शहीद पण झाले, काही सगळं झालं, त्यांना नम्रपणाने मी अभिवादन तर करतोच, पण आज मी तुमच्याकडनं अपेक्षा करतोय की आज जसे आम्ही राज्यातले हे मंत्रिमंडळ आहे, केंद्रामध्ये दानवे साहेब आहेत, कराड साहेब आहेत, हे आम्ही जे काय आज होऊ शकलो हे तुमच्या आशीर्वादाचं फळ आहे, हे तुमच्या आणि तुमच्यामुळे घडलेलं आहे. म्हणजे राजकारणात काही होऊ शकतं, पण करणारे तुम्ही आहात. तुम्ही जर ठरवलं तर एका क्षणात रावाचा रंक आणि रंकाचा राव करू शकता, एवढी ताकद ती तुमच्या मनगटात आणि तुमच्या मतामध्ये आहे. मी पुन्हा एकदा नम्रपणे हात जोडून विनंती करेन की हे आशीर्वादाचं बळ आमच्या मागे नेहमी असू द्या, तुमच्या आशीर्वादाचं कृपाछत्र हे आमच्याकडे आमच्यावरती नेहमी असू द्या आणि त्या आशीर्वादाचे चांगलं फळ, चांगला एक काम करण्याची सुबुद्धी ही सुद्धा आम्हाला सगळ्यांना नेहमी लाभो अशी शिवचरणी प्रार्थना करतो. सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माननीय मुख्यमंत्री महोदय. अजिंठ्याच्या चित्रलिपीचा जगा वाटतो हेवा.
मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर भाष्य केलंय. राजकारण बाजूला ठेवून जनतेसाठी काम करणार असल्याचा शब्द मुख्यमंत्र्यांनी यावेळेला दिलेला आहे. मुद्दा महाराष्ट्राचा मध्ये वेळ झाली आणखीन एका ब्रेकची. बघत रहा News18 Lokmat. घरांवरचं छप्पर.